नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग सर्वांना. बघू शकता मी आले गच्चीवर आणि ऊन खात आहे. खूप थंडी आहे आमच्याकडे, तर असं वाटतं मस्त उन्हात बसा दिवसभर आणि गप्पा मारत राहा तुमच्यासोबत. मला खूप आवडतं गच्चीवर उन्हामध्ये. दहा अकरा वाजले तरी मला उन्हात थांबा वाटतंय. बघा आपलं छत्रपती संभाजीनगर कसं वाटतं तुम्हाला सांगा मला कमेंट करून. आणि ऋषिकेश आरोही रील स्टार त्यांची आज घरभरणी आहे, पूजाचा कार्यक्रम चालू आहे. आपल्या शेजारीच त्यांनी नवीन घर घेतलेलं आहे, तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तरी बघू शकता तुम्ही.
सोळा शक्तिपीठे म्हणून त्या पूर्ण भारतातल्या शक्तिपीठांचं पूजन आपण या ठिकाणी केलं.
बघा, त्यांच्या घरी पूजा सुरू आहे आणि ते पूजा करत आहेत.
आज जसं शासनानं काय सांगितलं,
सगळेजण इथे जमलेली आहेत.
खूप छान वाटलं आरोहीला भेटून. चला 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 इकडे ये. वा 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 वा.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव
बघा आरोही ऋषिकेश यांच्या घराची पूजा चालू आहे. आपल्या शेजारीच घर आहे त्यांचं
सर्वमंगल मंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके.
आणि हे आपलं घर आहे. बघू शकता आज रविवार आहे, कपडे वाळू घातले सर्व. बघा आपलं छत्रपती संभाजीनगर. वाळू चिळू घातलं गच्चीवर, खूप छान गच्ची मोठी. हे बघा बिल्डिंगा छत्रपती संभाजीनगरच्या कशा वाटत्या तुम्हाला सांगा कमेंट करून. आपलं छत्रपती संभाजीनगर बघू शकता तुम्ही. किती छान वातावरण आहे, मस्त ऊन पडलं आहे कवळं आणि एकीकडे थंडी आहे की असं वाटतं उन्हातच थांबा मस्त दिवसभर गच्चीवर. खूपच थंडी आमच्याकडे, तुमच्याकडे आहे का थंडी? चला मग आजचा व्लॉग इथंच संपला. ताईच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सपोर्ट करा. धन्यवाद. Bye bye.